मित्रांनो, इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर रोज नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ खूपच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे चक्क एक व्यक्ती हरणाच्या पिल्ल्याला चक्क शेळीचं दूध पाजत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कुणाच्याही डोळ्यावर न विश्वास बसणारं असं हे दृश्य आहे. इथे आपल्याला पाहायला मिळतं झालं असं, जेव्हा मेंढपाळ आपल्या मेंढ्या घेऊन चारण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांना हे हरणाचं पिल्लू एकट्या अवस्थेमध्ये दिसलं. त्यांनी त्याला एकटं न सोडता आपल्याच मेंढपाळामध्ये घेतलं आणि चक्क शेळीच्या पिल्ल्यावानी शेळीचं दूध त्या गोंडस हरणाच्या पिल्लाला पाजलं. या व्हिडिओला अनेक युजर्सने कमेंटसुद्धा केल्या. काही युजर्सचं म्हणणं होतं, हा तर देवाचा चमत्कार आहे.